नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने महाराष्ट्रातील नगरपरिषदांच्या नगराध्यक्षपदाची आरक्षण सोडत संपन्न. हिंगोली प्रतिनिधी. आगामी नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथे महाराष्ट्र राज्य नगर परिषद अध्यक्षपदासाठी आरक्षण सोडत संपन्न, तसेच आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रभाग व नगरसेवक पदासाठी आरक्षण सोडत संपन्न होणार आहे. यामुळे नगर परिषद निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला असून कुठल्याही क्षणी नगर परिषद निवडणुकांचे बिगुल वाजू शकतात. नगराध्यक्षपदाच्या सोडतीत हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली नगर परिषदेचे नगराध्यक्षपद ओबीसी महिलेसाठी, तर वसमत व कळमनुरी नगराध्यक्षपद सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी राखीव झाले असून एकंदरीत हिंगोली जिल्ह्यामध्ये पूर्णपणे महिला राज येणार हे स्पष्ट झाले आहे. नगर परिषदेच्या अध्यक्षपदाची आरक्षण सोडत झाल्यामुळे शहरात चर्चांना उधाण आले असून कोण कोण नगराध्यक्षपदाचे उमेदवार असणार, आमका निवडून येईल, टमका पडेल अशा स्वरूपाच्या चर्चा चौका चौकात रंगत असून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर करून टाकत आघाडी घेतली व मनसे नगर परिषद निवडणूक ताकदीने लढवणार हा संदेश दिला. वसमत शहरातील आजघडीची राजकीय परिस्थिती पाहता वसमत नगर परिषद निवडणूक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व काँग्रेसची आघाडी, शिवसेना भाजप युती व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अशी त्रिशंकू निवडणूक होईल असं जवळपास स्पष्टपणे दिसतंय. वसमत नगर परिषद अध्यक्षपदासाठी सीमा अब्दुल हाफिज, सुषमा शिवदास बोड्डेवार, उत्कर्षा कन्हैया बायती, कावेरी रत्नाकर आडसिरे, डॉक्टर रेणुका गजानन पतंगे यांच्यासह अनेक इच्छुक उमेदवार असून कोण कोण निवडणुकीला सामोरे जाणार व कोण निवडून येणार यासंबंधी चर्चासत्रांना उधाण आले आहे. मागील तीन चार वर्षांपासून नगर परिषद निवडणूक प्रलंबित आहेत. त्यामुळे शहरात प्रचंड नागरी समस्यांनी डोकेवर काढले असून निवडणुका होत असल्याने सर्वसामान्य नागरिकांमध्ये समाधानाचे व आनंदाचे वातावरण आहे. नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने सत्ताधारी व विरोधी पक्ष कामाला लागले आहेत. मागील तीन ते चार वर्षांच्या प्रशासकीय कालखंडामध्ये नगर परिषदेच्या कार्यपद्धतीबाबत फार मोठा असंतोष व खतखत होती, पण कुठल्याही विरोधी पक्षाने ना कधी कुठलं एखादं निवेदन दिलं ना आंदोलन केले. याउलट कधीही लोकप्रतिनिधित्व न मिळालेल्या मनसे, संभाजी ब्रिगेड, वंचित व इतर काही छोट्या मोठ्या पक्षांनी, संघटनांनी वेळोवेळी नागरी समस्यांबाबत आवाज उठत विरोधी पक्षाची भूमिका वठवलेली आहे. त्यामुळे वसमत नगर परिषद निवडणुकीत या छोट्या पक्षांपैकी एखाद्या पक्षाने सूक्ष्म नियोजन केल्यास नक्कीच एकाच वेळी सत्ताधारी व विरोधी पक्षांना हादरे बसू शकतात, यात तीळ मात्र शंका नाही. मराठा टाइम्ससाठी विशाल शिंदे, हिंगोली, वसमत. यावेळी मराठा टाइम्सच्या प्रतिनिधींनी मनसे तालुका अध्यक्ष काशीनाथ टोंपे पाटील यांच्याशी साधलेला संवाद पुढीलप्रमाणे.
पाटील, आज नगर परिषदेच्या अध्यक्षपदाचं आरक्षणाची सोडत झाली. वसमत नगरपालिकेचं आरक्षण सर्वसाधारण महिलेसाठी राखीव आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना वसमत नगर परिषदेची निवडणूक लढवणार आहे का?
शंभर टक्के आम्ही ताकदीनिशी वसमत नगरपालिकेचे नगर नगराध्यक्षाची अ, निवडणूक अ, ताकदीनं लढविणार आहेत आणि आमचा उमेदवार पण आम्ही जाहीर केलेला आहे. शिवकांताबाई दिंडूरकर यांना आम्ही आत्ताच जाहीर केलेलं आहे आणि हे निवडणूक लढविणार आहेत.
पक्षासोबत तुमची काही चर्चा झालेली आहे का? काही आदेश आलेला आहे का?
आम्हाला आदेश नाही. याच्या पहिलंच अ, साहेबांनी आम्हाला इलेक्शनला पुढे जाण्याचे अ, आदेश दिलेले आहेत आणि पक्षानं जर संधी दिली तर आम्ही बिलकुल ताकदीनं इथं वसमत इथं नगराध्यक्षाची सीट लढविणार.